तिनं किती जरी डाव करून चावी घेण्याचा प्रयत्न केला तर चावी अजिबात हाताला लागू देत नाही. किती बी नखरा कर, हा किती बी नखरा कर. निघालोय बघ आता आटपाडीला. म्हणलं एक अर्धाभर किलो मटण घ्यावं. किती लागायचं आपले दोन पोरं. आणट्या तर काय, आणट्याला एक रावा झाला म्हणजे झाला. आजी पुन्हा म्हण मी आजी तुम्हाला सांगतो जायची म्हणते एक दोन दिवसात. मी आजीला म्हणतोय राहावा इथं, पण काय राहीना. म्हणून म्हणतोय एक अर्धाभर किलो घ्यावं आपलं. मला पण जत्राचं एका ठिकाणी आमंत्रण आलं या. आज जत्रा एका जोडीदाराची, तिकडं जायचं आहे जेवायला, तिकडं जायचं आहे जेवण करायला. मग राहते किती दोघं चौघं राहते, सुक्क करून खावं म्हणतो आपल्या आजीला हे. कारण म्हाताऱ्या माणसाला मटण लागतंच, तुम्हाला माहित आहे. म्हाताऱ्या माणसाला जितकं वय झालं तितकं त्यांना जपावं लागतं. म्हातारा माणूस आणि लहान बाळ सारखंच असतं मित्रांनो. खायला पियाला चाना चुना घातला तर ती जपती ती, अशी कंडिशन आहे. आपल्या नशिबात नाही ना, ना आई राहिली नाही ना बा राहिला नाही ना आजी ना आजा, काय नाही. आम्ही बारका असतानाच वारला आमचा आजा आजी, सातवी आठवीत असतानाच. आपलं नशीबच नाही, पण आमचं नशीब चांगलं आहे आपलं. अजून आजोबा गेलं दोन्ही पिन, आईचं पिन गेलं, वडिलाचं पिन गेलं, पण आज्या तर आहे त्या दोन्हीकडच्या. नशीब करते तुम्हाला सांगतो. पूनम पिन लय कष्ट करते हो, लय म्हणजे लय अफाट. अहो लसूण स्व काय करते म्हणजे कष्ट नाही सांगाय. तरी आजी आल्यापासून पूनमला लय मदत झाली आहे. आजी लसूण ही सोलून देते पूनमला. किचकट काम आहे हो लसणाचं, थोडा नाही लसूण लागत, लय लागतोय लसूण, रोजचंच ते काम आहे. त्यामुळं हे नाही. आता म्हणतोय जरा खजूर पिन घ्यावं, खजूर आणि मटण घ्यावं म्हणतोय. खजूर रोज तिला सकाळ सकाळचं खजूर आणि राजगिऱ्याचा लाडू एक पाकिट घ्यावं म्हणतोय, मोठं पाकिटच बॉक्सच. मी सकाळचं आपलं तिला खायला येते ना, दोन चार दोन तीन लाडून खजूरचे एक दोन तीन बोटा खाल्लं शरीराला चांगलं असतं या. थोडं थोडं काजू बदाम घ्यावं. तिची तब्येत काय बी करून मला सुधारा पाहिजे. ते काय झालं कामाच्या आरीनं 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 ती खराब होत जाते सारखी. पोरांचं कष्ट, आंघोळ्या पोरांच्या, पोरं शाळेत जायचं, लवकर डबा करायचा. हाय कीच तुम्हाला सांगतो, बायच्या जातीला कुठलं काय नाही सांगा. लय काम अफाट काम पडतं. तरी इतकी असून सुद्धा असं कधी चिडचिडपणा करत नाही. एखाद्या वेळेसच तेवढी नाही तर चिडचिड म्हणून नाही. किती बी माणसं आली गेली हसून खेळून असते.
म्हणत नाही एवढी माणसं आली तेवढी आली. फॅन लोक जरी आली तर हसून खेळून असती. आल्या आल्या पाणी, चहा, जेवण. लांबनं आले असले एखादं जातं चहावारीच, पण लांबनं आलेल्या जेवण, नाश्ता, पाणी सगळं, म्हणजे कधी नाक डोळा असं मुरडत नाही. नाही काय काय ठिकाणी असतं लय जेवणाचा कंटाळा असतो काय काय जणांनी, पण हिला तसं नाही. तुम्ही माणसाला आता बायकोचं गुणगान गायला लागला, बायकोचं गुणगानाचा विषय नाही, खरंच लय कष्ट करते. माझ्यापेक्षा, मी म्हणत नाही मी कष्ट, माझ्यापेक्षा 2 पटीने ती कष्ट करते. या संसारात तिचा लय मोठा हात आहे, लय म्हणजे लय. तिच्या आशीर्वादानं आपलं बरं चाललंय, लक्ष्मीच आपली म्हणायचं. आलोय बघ आता दिघंची आटपाडी हायवेला लागलोय. आटपाडीतनं 2-3 किलोमीटर राहते. घेतो अर्धाभर किलो मटण. मी तर जाणार आहे संध्याकाळी, दुसऱ्या जोडीदार आहे, जत्रा आहे, 8 वाजता ये म्हणलंय जेवायला, जाणार तिकडंच. पोरण दिदी बिन खात नाही आमची, लय निचवाला आहे अंकिता. एक रावा तिला लय झालं, बळ बळ बळ, ती बिन मी दम देऊन चारतो तेवढंच. ती बिन मिठातलं तिखट खायला नाही. आमचा आणट्या बघा तिखट खात या, तिखट वडतं दाबून आणट्या. आणट्याला काय मिठातलं असू नसू त्याचं काय नाही, तिखट तर तिखट दणका देतं. पण ही दिदी कशी झाली, दिदीला पहिल्यापासून आईने लय लाड केलाय हो दिदीचा. तिला कधी 6, 5, 7, 6, 7 वर्ष होस तर तिला 7-8 वर्ष, 7, 6, 6, 7 वर्ष तर तुम्हाला सांगतो तिला तिखट माहीतच नव्हतं. दुधावची नुसती दूध पाजायची आहे. आईनं लय लाड केला तिचा, तिचा नाकाचा अफाट लाड केला. त्यामुळं आईचा विषय कधी मी त्यांच्यासमोर काढतच नाही. आणि जरी कधी निघाला कोणी काढला तर लगेच तिचं डोळं भरत्यात. आलोय बघा आटपाडीत. आता इथनं मटणाचं दुकान राहतंय जवळजवळ का अर्धा किलोमीटर राहतंय. या पेट्रोल पंपाजवळ आलो. कोथिंबीर हाय त्या दिवशी आणलेली, नुसतं मटणच घ्यायचं आहे आता. आणि हे बिन घ्यायचं आहे कांद्याचं ठिकं. कांद्याचं ठिकं संपलं या, कांद्याचं एक ठिकं घेतो, पुन्हा लसूण घेतो. लसूण आजपर्यंत आपला घरचा होता पण आता संपला. आता ह्या वर्षी जरा जास्त जास्त मला लावतो, ह्या वर्षी एक तुकडंच लावतो. पाण्याची अडचण इथे जरा हो, नाहीतर काय. आता जरा लसूण एक घ्यायला लागतो जास्त, लसूण, तेलाचा डबा. आता आटपाडीत आज दिघंचीला जात नाही, इथंच भरतो तेलाचा डबा ही. चला तुम्हाला दाखवतोच काय काय घेतलंय काय काय नाही, असं बघत राहावा. लगा संपलंय का? हाय दे गेला का कमर दे रगील झार जरा टाकला की राव, तुम्ही बघत नाही ना. ए तुम्ही देतच नाही. कर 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 माझं कर. काय तुला तुला जेवढं दे वाटते तेवढं दे.
त्या दिवशी व्हिडिओ नाही.
टाक अंदा होतो.
लोकांचं देतो थांबा. 2 मिनिटं. माझा दोस्त आलाय राव लोटवाडीचा.
हजारात काढ.
वाघ आलाय वाघ.
वाघ आलाय का?
शेपूटच नाही तेवढा.
हजाराचा किती?
ए, एवढं काय काय माणसं नाही आज कोण.
चटणी आणली नाही मला काय.
चटणी काल येऊन गेलो. काल दुकान तुमचं बंद होतं, दोन वेळा बघितलं.
सोमवार बंद असतं माहित नाही.
खरंच नाही, काल बंद होतं, मी येऊन गेलो काल.
किती काढू मग? किती काढू?
एक करा 1 किलो भर, अर्धाच न्यायचं बरं, न्या द्या किलो भर. काय जरा ढळतं टाक जरा.
बर, टाक रे बाबा. कवा तुझ्यासाठी मोजमाप?
नाही नाही, आपल्यासाठी मोजमाप नसते कधी. कुठे गेलं हे आता? युट्यूब नाही का?
युट्यूबवर टाकलंय होय?
हा.
मी इंस्टाग्रामवर टाकलंय.
हाय हाय हाय.
कवा टाकले? परवा दिवशी.
त्या दिवशीच टाकले की राव.
युट्यूब मी कधीच बघत तू म्हणतो इंस्टाग्रामवर, म्हणून मी वाट बघत बसलो.
कधी हुशार गाड्या मोबाईल मध्ये आईला आम्हाला काय सुद्धा जमत. शाळा किती झाली?
माझं वे, माझं झालंय, कॉम्प्युटर झालंय. ते ना बाबा. तर मित्रांनो, घ्यायला लागलोय बघा मटण. ए काय येते तिथे टाकू नको लागा, लई ताप टाकू नको.
कमी करू का?
चाप कमी कर, चाप कमी कर भाड्या, चांगलं दी जरा. काय ओ सांगा की राव जरा पोराला.
एक नंबर दे मटण.
हा.
क्वालिटी माल पाहिजे.
क्वालिटी माल काय रा, कुणाला कसलं द्यावं, गडी बघून तर देत चला का ए, कोणा ना पोरग जरा चाबरासपणा करते जरा.
कच काढून. नाही, नाही.
तुम्ही नसले का जरा चाबरापणा करते हो.
100 ग्रॅम ज्यादा टाक, खाऊ दे.
100 काय, 200 टाकल.
दोस्त आहे माझा.
टाक जरा चांगलं आणि बारीक बारीक कर. घ्यायला लागलोय बघा मटण आता. अर्धा म्हटलं होतं, पण म्हणलं घ्यावं केलो काय, उद्या खातील सकाळच्या. मटण घेतलं तर मला सांगतो, मटण घेतल्यानंतर इकडं आलदर पाहुणं तोपर्यंत तिथं गाठ पडलं. नग म्हणलं तर तुम्हाला सांगतो काही दोन ठिकाणी खायला भरपूर दिले बघा, कुरकुरन, बिस्किटन, केकन आणि मला स्टिंग पिन दिली. या दोन ठिकाणी दिले. आबाच्या पण पोराला घेऊन जाय म्हणलं. आता काय आपण देत नाही, पण पोरांपाशी पोराशी म्हणायचं आपलं द्या जावं तुम्ही आपलं काय करायचं आहे. पाहुण्याने दिले म्हणल्यानं पोच करणं भाग आहे. बरोबर आहे. पाहुणं पाहुणं असते तिकडं कुठं, राजकोटला. हा, राजकोटला असते बघा. आज योगायोगानं आमची मटण घेताना तिथंच गाठ पडली. घेतलंय आता खायला. आता कांदा लसूण राहिलंय केरा डबा, तेवढं घ्यायचं आणि हलायचं घराकडं.